रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. Kadegaon तालुक्यात पदवीधर व शिक्षक मतदार नोंदणी सुरू आहे. आपले मत आपले अभिमान, लोकशाहीची शान या टॅगलाईनच्या अनुषंगाने पात्र मतदारांना मतनोंदणी करण्याचे आवाहन कडेगावचे तहसीलदार अजित शेलार यांनी केले आहे. तहसीलदार अजित शेलार म्हणाले की लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी प्रत्येकाचा सहभाग आवश्यक आहे. शिक्षक व पदवीधर नागरिकांनी आपला मौल्यवान मताचा हक्क गमावू नये, आजच आपली नोंदणी करा असे आवाहन केले आहे. पदवीधरांसाठी पात्र मतदान एक नोव्हेंबर दोन हजार बावीस किंवा त्यापूर्वी पदवीपूर्ण मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्नातक पदवी आवश्यक. आवश्यक कागदपत्रे: पदवी प्रमाणपत्र, ओळखपत्र, आधार कार्ड, पॅन कार्ड, पत्त्याचा पुरावा. महिला मतदारांकरिता नावात बदल असल्यास पॅन कार्ड किंवा राजपत्र आवश्यक. शिक्षक पात्र मतदार एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माध्यमिक शाळा किमान सातवी ते दहावी किंवा उच्च माध्यमिक शाळेत किमान तीन वर्षे शिक्षक म्हणून सलग सेवा पूर्ण केलेले शिक्षक पूर्णवेळ शिक्षक असणे आवश्यक. अंशकालीन शिक्षण अपात्र. आवश्यक कागदपत्रे: तीन वर्षे सेवेचे शाळेचे सेवा प्रमाणपत्र, मुख्याध्यापक किंवा प्राचार्य स्वाक्षरी, मतदान ओळखपत्र, पत्त्याचा पुरावा आवश्यक आहे. Bureau report, seven star news.